CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
buldana जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त झाला आहे. शेगाव तालुक्यातील एका शेतकऱ्याने अतिवृष्टीने नासवल्या गेलेल्या उडीद पिकाच्या गंजीला आग लावली आहे. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे आणि निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त झाल्याचे चित्र बुलढाण्यात पाहायला मिळत आहे. त्यामुळे लासुरा येथील शेतकरी आनंद जवंजाळ यांनी काढणीला आलेल्या उडदाच्या पिकाचे पावसामुळे नुकसान झाल्याने पिकाला आग लावली आहे.
या ठिकाणी मी आनंद जवंजाळ, लासोरा बुद्रुक, शेगाव तालुका येथील शेतकरी पुत्र या ठिकाणी पूर्णपणे मी उडदाची गंजी हे पेटून दिलेली आहे. या ठिकाणी अतिवृष्टीमुळे आमचं उडीद पूर्ण नष्ट झालेला आहे पावसामुळे. याकरिता शासनाने जोपर्यंत मदत करते काय नाही करत ह्या शासनाचा प्रश्न, परंतु शेतकऱ्यावर ही अशी असंख्य अशी वेळ आली आहे की या ठिकाणी शेतकऱ्याला स्वतः की मजुरी लावता येत नाही, मजुरी देणंही शक्य नाही आहे. त्यामुळे शेतकरी आज स्वतःची गंजी हा पेटून देत आहे पेट्रोल टाकून. या ठिकाणी काही शासनानं काहीतरी या ठिकाणी धोरण करून आणि शासनानं या ठिकाणी मदत द्यावी शेतकऱ्यांना.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.